घडामोडी घडल्यात मराठा आरक्षणाच्या संदर्भानं. एक तर सकाळी माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात काय काम चालू आहे ते त्यांनी सांगितले. दुसरी महत्वाची गोष्ट, जरांगे पाटलांनी दुपारी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यांची मागणी काय आहे आणि दोघांच्या संभाषणामध्ये म्हणजे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी काय बोललं ते आणि जरांगे पाटील यांनी काय बोलले, या दोघांमध्ये काय तफावत आली आणि एकंदरीत मराठा आरक्षणाचं नेमकं घोडं कुठं अडलंय किंवा आता कुठपर्यंत काय आलंय हे सगळं आपल्याला आज याच्यातून पाहायचंय. तत्पूर्वी सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की <clears throat> आपल्याकडं गरज नसताना काही पाहुणे, म्हणजे ज्यांना आपण बोलवलेलं नसतं, आमंत्रण दिलेलं नसतं, तरी सुद्धा असे काही जण येतात तोंड मारायला. त्याच्यापैकी एक आदरणीय विवेक वैद्य नावाचे एक कोणीतरी सद्गृहस्थ आहेत की जे येतात आणि पच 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 तोंड मारत राहतात. त्यांना माझी कळकळीची विनंती आहे की मागच्या सहा महिन्यापासून मी काय काम करायलो काय नाही सगळ्या जगाला माहित आहे, त्याच्यामुळे तुम्ही इथं येऊन तोंड मारण्याची गरज नाही आणि परत पुन्हा आलात तर ब्लॉक करून टाकेन. ते उगं तुम्हाला हाय वैयक्तिक स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य, व्यक्त व्हायचं स्वातंत्र्य म्हणून मी इथं ठेवलंय, नाहीतर मला एक सेकंद पण लागत नाही ब्लॉक करायला. तुझ्यासारखे फडतूस माणसं आणि तुझ्यासारखे दलिंदर माणसं काही गरज नाही इथे येऊन तोंड मारायची. तुझ्यामध्ये एवढी लायकी आहे तर तू स्वतःच काहीतरी कर ना, का तेवढा रिकाम टेकडायस का फक्त इथे येऊन कमेंट करायला? तुझ्यासारख्यांना वेळ द्यायला माझ्याकडे वेळ नाही, पण तू वारंवार यायलास, रोजच्याच व्हिडिओ यायलास, दिक नसल्यासारखं. आमच्या इकडे एक मन आहे की दिक नसली की माणूस बोंबलत येते, कितीही हाकलून द्या त्याला, तसं तू परत परत यायलास आणि म्हणून तुला सांगतोय की इथे यायची गरज नाही. तुझ्यासाठी तुझ्या तुझ्या विचाराचे हजारो चॅनल पडले, त्याच्यावर जाय आणि बोंबलत बस, आहे की नाही? माझं मी काम करायलो, त्याच्यामुळे इथून पुढे आलास तर तुला ब्लॉक करून टाकेन, एवढं लक्षात ठेव. चला, महत्वाची गोष्ट आता आपण बोलूयात. काय माहितीये का की दोन गोष्टी घडलेल्या आहेत. एक तर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची पत्रकार परिषद आणि त्यानंतर जरांगे पाटलांची पत्रकार परिषद. या दोघांमध्ये नेमकं काय झालेलं आहे तर एकनाथ शिंदे साहेबांनी बोलताना अशी एक गोष्ट म्हटलेली आहे की ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे त्यांना मराठा आरक्षण मिळणार नाही. हे वाक्य नेमकं कशाच्या संदर्भात होतं आणि या वाक्यामुळे नेमकं कोणाला आरक्षण मिळणार आहे आणि कोणाला नाही, कसं मिळणार आहे, ह्याच्यातले काही संदर्भ तयार होतात. आणि त्यांचं दुसरं एक वाक्य असं होतं की मागासवर्गीय आयोगाचा अहवाल आलेला आहे आणि त्या अहवालानुसार मराठ्यांना मराठा म्हणून आरक्षण मिळेल. दोन्ही अत्यंत महत्वाची वाक्य आहेत आणि दोन्ही वाक्याचा आपल्याला नेमका अर्थ कळाला पाहिजे. जरांगे पाटलांनी जे दुपारी पत्रकार परिषद घेतली त्यांनी जे काही सांगितलं ते सुद्धा खूप महत्वाचं आहे, कारण सध्या आजचा दिवस महाराष्ट्रातला असा दिवस आहे ज्याच्यामुळे इतकं कन्फ्युजन आहे लोकांमध्ये की नेमकं काय होणार आहे काही कळायला मार्ग नाही. कारण मूळ मराठा समाजाची मागणी काय आहे की मराठा हेच कुणबी आहेत आणि म्हणून त्यांना कुणबी प्रमाणपत्रानुसार ओबीसी मध्ये आरक्षण मिळावं. त्याचबरोबर जरांगे पाटलांची मूळ मागणी काय आहे तर मराठा मूळचे कुणबी आहेत, ते शेती व्यवसाय करतात म्हणून ते कुणबीच आहेत. हैदराबादचं गॅझेट असेल त्याच्यामध्ये सुद्धा मराठा समाजाची म्हणजे नोंद जी आहे ती कुणबी म्हणूनच आहे आणि म्हणून त्यांना कुणबी म्हणून ओबीसीतलंच पन्नास टक्केच्या आतलं आरक्षण मिळावं असे त्यांचे मत आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातले असे अनेक लोक आहेत किंवा अनेक मराठा आंदोलनाचे कार्यकर्ते आहेत की ज्यांना असं वाटतं की मराठ्यांना कुणबी म्हणूनच आरक्षण मिळालं पाहिजे आणि तेही पन्नास टक्केच्या आतलं. आता मूळ मुद्दा असा आहे की एकनाथ शिंदे साहेबांनी जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितले की ज्यांच्या नोंदी एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या आहेत कुणबी म्हणून त्यांना मराठा म्हणून आरक्षण मिळालं नाही, मिळणार नाही. आणि मागासवर्गीय आयोगाच्या अहवालानुसार वीस तारखेला विशेष अधिवेशन बोलवण्यात आलेलं आहे आणि त्या विशेष अधिवेशनामधून मागासवर्गीय आयोगाच्या अहवालानुसार आपल्याला मराठा म्हणून आरक्षण मिळणार आहे असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. म्हणजे पहा, वीस तारखेचं जे अधिवेशन आहे ते अधिवेशन मुळात सगळे सोयरे या अधिसूचनेच्या अंमलबजावणीसाठी आहे का, हा मूळ प्रश्न जो अनुत्तरित राहिला त्याच्यावर त्यांनी एकही शब्द बोललेले नाहीत. म्हणजे जरांगे पाटलांची मूळ मागणी जी आहे की ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना कुणबी म्हणून ओबीसीतून प्रमाणपत्र द्या, आणि ते शिंदे साहेबांनी स्पष्ट सांगितलंय की ज्यांच्या एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना कुणबी म्हणून, आणि ते पण याच्यात नवीन काहीच नाही म्हणले, जुनाच कायदा आहे, त्या जुन्याच कायद्यानुसार त्यांच्या कुणबी नोंदी असतील त्यांना कुणबी म्हणून प्रमाणपत्र मिळेल आणि त्यांना ओबीसी मधून मिळेल. मग वीस तारखेचं जे आता येऊ घातलेलं अधिवेशन आहे त्या अधिवेशनात काय होणार आहे, तर त्या अधिवेशनात मराठा समाजाला सध्या जे मागासवर्गीय आयोग स्थापन झाला होता त्या आयोगानुसार काय होईल, मराठ्यांना मराठा म्हणून आरक्षण देण्यात येईल असं शिंदे साहेबांचं म्हणणं आहे. पण ही आपली मूळ मागणी आहे का, तर ही मूळ मागणी नाही. आता शिंदे साहेबांवर एवढा सगळा दबाव असताना सुद्धा आपल्याला माहित आहे की शिंदे साहेबांकडे एकूण आमदार किती आहेत, तर फक्त चाळीस आमदार आहेत. चाळीस आमदार असून सुद्धा या महाराष्ट्राचे ते मुख्यमंत्री असून त्यांनी एवढा दबाव असताना आरक्षणाला मागच्या सत्तर वर्षामध्ये म्हणजे मागच्या एकोणीसशे ऐंशी पासून मराठा आरक्षणाची मागणी आहे तेव्हापासून आपल्याला मराठा आरक्षणाला मिळालेलं नाही आणि दोन वेळा मिळाले, एक मिळाले दोन हजार चौदाला आणि एक मिळाले दोन हजार अठराला. दोन्ही वेळचं आरक्षण कोर्टानं रद्दबादल ठरवलेलं आहे. आता परत एकदा तिसऱ्यांदा आपल्याला वीस फेब्रुवारीला विशेष अधिवेशनातून मराठा म्हणून स्पेशल आरक्षण मिळणार आहे, तेही पन्नास टक्केच्या वरचं. पण पन्नास टक्केच्या वरचं जर आरक्षण शिंदे साहेबांनी किंवा एकंदरीत या मंत्रिमंडळाने किंवा महाराष्ट्र शासनाने जर आपल्याला दिलं तेही मागासवर्गीय आयोगाच्या अहवालानुसार, तर ते टिकेल का? कारण याच्या आधी दोन हजार चौदाला राणे समितीच्या अहवालानुसार आपल्याला मिळालं होतं, पण ते टिकलं नाही, कारण रामी राणे समिती ही मागासवर्गीय आयोगाची समिती नव्हती किंवा मागासवर्गीय आयोग नव्हता, त्याच्यामुळे ते टिकलं नाही. दोन हजार अठराला मागासवर्गीय आयोगानं आपल्याला म्हणजे न्यायमूर्ती गायकवाड आयोगाच्या अहवालानुसार आपल्याला आरक्षण देण्यात आलं होतं, ते सुद्धा टिकलं नाही, कारण ते पन्नास टक्केच्या वर गेलं होतं. इंदिरा साहनी खटल्याचा त्याच्यामध्ये उल्लेख झाला होता आणि ते सुद्धा आपल्याला मिळालं नाही. मग आता वीस फेब्रुवारीला जे मिळणार आहे आपल्याला मराठा म्हणून आरक्षण, ते टिकेल का? मूळ प्रश्न असा आहे की पन्नास टक्के पेक्षा वरच म्हणजेच मागासवर्गीय आयोगाला पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण देण्याचा अधिकार आहे का?
त्याचं उत्तर स्पष्टपणे आहे की त्याचं उत्तर नाही. पन्नास टक्के पेक्षा वरचं आरक्षण देण्याचा अधिकार राज्याच्या मागासवर्गीय आयोगाला नाही. कारण राज्याच्या मागासवर्गीय आयोगानं जर पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण दिलं तर इंदिरा सहानी खटला त्याच्यामध्ये आडवा येणार आहे, त्याचबरोबर पन्नास टक्क्याची मर्यादा आडवी येणार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे राज्याकडे तो अधिकार नाही, तर तो अधिकार कोणाकडे आहे? केंद्र सरकारकडे. कारण हे जे आहे हे राज्याचा, फक्त राज्याचं असणार आहे आरक्षण आणि याच्यामुळे याला केंद्रामधलं सुद्धा याच्यामध्ये काही फायदा होणार नाही. कारण मराठा म्हणून जर आरक्षण मिळालं तर त्याचा केंद्रात फायदा होणार नाही, पण ओबीसी म्हणून जर आरक्षण मिळालं तर केंद्रीय ज्या जे काही केंद्रीय म्हणजे केंद्राचे जे काही कॉलेजेस असतील किंवा जे काही केंद्र सरकारच्या जागा असतील नोकरीतल्या, त्याच्या सगळ्यामध्ये त्याचा उपयोग होणार आहे. म्हणून मग मराठा म्हणून जर आपल्याला आरक्षण दिलं तर त्याचा इथं फायदा होईल का? तर फायदा होणार नाही. दुसरी महत्वाची गोष्ट याच्यातली काय आहे की जर समजा आपल्याला पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण द्यायचं असेल तर तसं ते संसदेनं कायदा करून दिलेलं पाहिजे, त्याचबरोबर परिशिष्ट नऊ मध्ये त्याचा समावेश केलेला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी सध्या शक्य आहेत का? तर सध्या शक्य नाहीत, कारण लोकसभेच्या निवडणुकीची सध्या ट्रेनिंग सुद्धा लागलेली आहे अधिकारी लोकांना आणि लवकरच त्याचं काय होणार आहे तर आचारसंहिता लागणार आहे आणि त्याच्यामुळे ते शक्य आहे का? तर ते शक्य होणार नाही. आता कोणत्याही प्रकारचं अधिवेशन संसदेचं होईल का इतक्या गडबडीत मराठा आरक्षणासाठी? तर होणार नाही. म्हणजे पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण केंद्र सरकार आपल्याला देणार नाही. मग राज्य सरकार जे वीस फेब्रुवारीला आपल्याला आरक्षण देणार आहे ते आरक्षण टिकेल का? कारण यापूर्वी सुद्धा राज्यानं आपल्याला दोन वेळा आरक्षण दिलेलं आहे, ते टिकलं का? तर त्याचं उत्तर आहे स्पष्टपणे नाही. गायकवाड आयोगानं सुद्धा मराठा समाजाला मागास ठरवण्यासाठीच निकष लावले होते किंवा जे काही दिलं त्याच्यानुसार ते टिकलं का? टिकलं नाही. आणि म्हणून आता सुद्धा या आत्ताच्या सध्या मागासवर्गीय आयोगाच्या अहवालानुसार, न्यायमूर्ती शिंदे यांच्या समितीनुसार किंवा याच्यानुसार जे आपल्याला आरक्षण मिळेल ते सुद्धा टिकेल का? हा मूळ मुद्दा आहे. ते टिकणार नाही, नव्याण्णव टक्के तरी टिकण्याची शक्यता नाही. कारण काय? कारण की ते पन्नास टक्केच्या वरच देणार आहेत आणि पन्नास टक्केच्या वरच देण्याचा अधिकार सध्या तरी घटक राज्यांना आहे का? तर त्याचं उत्तर स्पष्टपणे असं आहे की ते अधिकार घटक राज्यांना नाही, कारण तो अधिकार केंद्राकडचा आहे. मग आपल्याला कोणतं आरक्षण मिळणार? मग आता ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या, ज्या काही तीस बत्तीस हजार नोंदी महाराष्ट्रात सापडलेल्या आहेत, म्हणजे मराठवाड्यामध्ये सापडलेल्या आहेत, बाकीच्या सोडून द्या, पण मराठवाड्याचा मूळ प्रश्न आहे, मराठवाड्यात ज्या तीस बत्तीस हजार नोंदी सापडल्यात त्या नोंदीनुसार ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालं त्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळेल, त्यांना मराठा म्हणून आरक्षण मिळणार नाही असं शिंदे साहेबांनी सांगितलं. याचाच अर्थ उर्वरित ज्यांच्या नोंदी नाहीत त्या सगळ्यांना मराठा म्हणून आरक्षण देण्याचं सरकारनं निश्चित केलेलं आहे आणि त्याच्यासाठीच वीस फेब्रुवारीचं हे जे विशेष अधिवेशन आहे. मग आता प्रश्न उरतोय की जरांगे पाटलांनी जे दुपारच्या लाईव्ह मध्ये सांगितलं की बाबा सगळे सोयऱ्याचं काय, सगळे सोयऱ्याचा अध्यादेश पारित केल्याशिवाय म्हणजे त्याची अंमलबजावणी केल्याशिवाय आम्ही उपोषणावरून उठणार नाहीत किंवा आमचा लढा संपणार नाही. मग मूळ मुद्दा अजूनही कायमच राहिलाय आणि तो जशाला तसाच राहिलाय की सगळे सोयरे या शब्दाची अंमलबजावणी होणार का, या अध्यादेशाची अंमलबजावणी होणार का? आणि वीस फेब्रुवारीच्या याच्यामध्ये जर ती अंमलबजावणी झाली तर त्याच्यानुसार ज्यांच्या कुणबी नोंदी मिळालेल्या आहेत त्या कुणबी नोंदीवरून त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना म्हणजे कुणबी प्रमाणपत्र मिळेल का, हा एक मूळ मुद्दा आहे. जरांगे पाटलांनी स्वतः दुपारच्या लाईव्ह मध्ये किंवा त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं की बघा, आपण मुंबईला गेलो होतो, मुंबईमधून आपल्याला जे पाहिजे होतं ते आपल्याला मिळालं, पण अंमलबजावणीमध्ये सरकार आपल्याला फसवतंय का असं त्यांनी म्हटलेलं आहे. मुळामध्ये छत्रपती शिवरायांची शपथ एकनाथरावजी शिंदे यांनी घेतली होती मुख्यमंत्र्यांनी, आणि त्यांच्यावर भरपूर मोठ्या प्रमाणात दबाव आहे, कारण त्यांचं राजकीय अस्तित्व इथं आता याच गोष्टीवर अवलंबून आहे की नेमकं मराठ्यांना आरक्षण कसं द्यायचं. नाही दिलं तरी सुद्धा त्यांचं नुकसान आहे, दिलं तरी त्यांना असं वाटतं की ओबीसी मधून दिलं तर तिकडूनही नुकसान आहे. मग दोन्हीकडूनही जर त्यांना नुकसान होत असेल तर मग त्यांनी मधला मार्ग काय काढायला पाहिजे. मूळ मुद्दा असा आहे की त्यांचं राजकीय अस्तित्व हे मुळातच त्यांच्यावर अवलंबून नसून ते दुसऱ्याच्या हातात आहे, हे त्यांनी जाणून घेतलं पाहिजे. आणि म्हणून त्यांच्यावर कितीही दबाव असो, आमची त्यांना कळकळीची विनंती आहे, एक मराठा समाजाचे घटक म्हणून त्यांना कळकळीची विनंती आहे की पन्नास टक्केचं वरचं आरक्षण तुम्ही द्या, त्याच्याबद्दल आम्हाला हरकत नाही. पण जरांगे पाटील म्हणतात तसं सगळे सोयरे या शब्दाची अंमलबजावणी करण्यासाठी वीस फेब्रुवारीच्या विशेष अधिवेशनामध्ये सगळे सोयरेचा अध्यादेश पारित करणं खूप गरजेचं आहे. तो जर पारित झाला नाही तर यापूर्वी जसं दोन वेळा मराठा आरक्षण मिळालं आणि ते टिकलं नाही, त्याचाच प्रकार पुढचा आहे की परत एकदा ते मिळेल, परत पुन्हा पुन्हा ते टिकणार नाही. कारण या अहवालावर बरेच जण काय करतील माहितीये का, कोर्टामध्ये जातील, जे ठरलेलंच आहे की आता जो अहवाल घेतलाय तुम्ही खूप गडबडीत केलाय, फक्त तुम्ही म्हणजे पाच एक कोटी कुटुंबाचा अहवाल फक्त तुम्ही दहा दिवसात केला आणि आठ दिवसात केला आणि एक कोटी कुटुंबाचं कसं सर्वेक्षण केलं, ह्या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही ती माहिती तपासली का, व्हेरीफाय केली का, काय नाही काय कुटाने, हे सगळे कुटाने ठरलेले वकील, ठरलेले वकील माहिती आहे तुम्हाला कोण आहे ते, वेल्डिंगच्या चष्मेवाले, ठरलेले वकील हे कोर्टात जाणार, याच्यावर आपण काहीतरी ते ऍक्शन घेणार, परत त्याची उत्तरं द्यावं लागणार. आणि हे सगळं होईपर्यंत, हे चालू होईपर्यंत ह्या निवडणुका होऊन गेलेल्या असतील, त्याच्यानंतर काय झालेलं असेल, तिथून पुढे पुन्हा चार वर्ष आपल्या समाजाची किंवा मतदानाची गरज आहे का, हे सगळे प्रश्न निर्माण होतील. म्हणून आपण वारंवार हेच सांगतोय की बऱ्याच वेळेला हे सगळे निर्णय होत असताना सगळ्यात जास्त भ्रम, सगळ्यात जास्त जर समजा नुकसान कोणाचं असेल तर ते मराठा समाजाचं आहे. कारण वारंवार आपण जे मागतोय ते आपल्याला मिळत नाहीये. कित्येक वेळा आपण मागणी केली की आम्हाला पन्नास टक्केच्या आतलंच पाहिजे. आज सुद्धा कोल्हापूरला माननीय मुख्यमंत्र्यांसोबत बरं आपलं एक शिष्टमंडळ भेटलं होतं, त्याच्यामध्ये बाबर साहेब होते, त्याच्यानंतर योगेश केदार होते, आणखी बरेच जण होते त्याच्यामध्ये, जवळपास चाळीस ते पन्नास लोक त्याच्यामध्ये होते, वेगवेगळे म्हणजे मोठे मोठे जे पहिल्यापासून आरक्षणाची मागणी करतात तेही सगळे होते. त्यांनी सुद्धा या विषयावर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सांगितलं की तुम्ही जास्तीत जास्त पद्धतीने आमची जी मागणी आहे की सगळे सोयरीची एक अंमलबजावणी करा, मराठ्यांना पन्नास टक्केच्या आतूनच आरक्षण द्या आणि जरांगे पाटलांचं उपोषण थांबवा. यावर शिंदे साहेबांचं असं म्हणणं आलं की मी माझे सगळे प्रयत्न करतोय, मी माझे सर्वोत्तम मला जे शक्य आहे ते करतोय, पण माझ्यावरही भरपूर दबाव असणे आहे किंवा त्या पद्धतीने त्यांना काम करावं लागतंय, कारण येणाऱ्या निवडणुका किंवा ह्या सगळ्या गोष्टी. म्हणजे याच्यातून काय होतंय माहितीये का, परत पुन्हा एकदा मराठा समाजाला फक्त आणि फक्त पन्नास टक्केच्या वरचं न टिकणारच आरक्षण मिळेल की काय अशी शंका निर्माण झाली. कारण आता हे आरक्षण टिकवण्याची जबाबदारी ज्या सरकारवर आहे ते सरकार येत्या महिन्या दोन महिन्यामध्ये परत एकदा निवडणुकीला समोर जाणार आहे. मग मागच्या वेळेस जसं झालं दोन वेळेस तसंच काहीसं पुन्हा होईल का? कारण दोन हजार चौदाला जेव्हा मराठ्यांना आरक्षण दिलं तेव्हा आघाडी सरकार तिथं होतं, त्याच्यानंतर लगेच नोव्हेंबरमध्ये फडणवीस सरकार आलं, त्याच्यानंतर पुन्हा ते आपलं आरक्षण त्याच्यापूर्वीच म्हणजे कोर्टात गेलं की ते आपलं कॅन्सल झालं. त्याच्यानंतर दोन हजार अठराला सुद्धा असंच झालं, फडणवीस सरकार असताना आपल्याला आरक्षण मिळालं. मग उद्धव ठाकरे साहेबांसहित शरद पवार साहेब आणि बाळासाहेब थोरात साहेब असं काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचं म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना मिळून ते नवं सरकार आलं आणि मग पुन्हा त्या सरकारमध्ये पुन्हा सुप्रीम कोर्टात केस गेली, सुप्रीम कोर्टातून आरक्षण कॅन्सल झालं. आता सध्या सुप्रीम कोर्टामध्ये क्युरेटिव्ह पिटिशन चालू आहे, तिच्यावरही कोणत्याच प्रकारचा निर्णय झाला नाही. पण क्युरेटिव्ह पिटिशन मध्ये या नवीन मागासवर्गीय समिती आहे जी आपली आहे किंवा मागासवर्गीय आयोग आहे तिचा अहवाल त्याच्यामध्ये देता येतो का? तर त्याच्यामध्ये देता येत नाही, कारण क्युरेटिव्ह पिटिशन मध्ये कोणतीही नव्यानं कागदपत्र सादर करता येत नाही, नव्यानं कोणत्याही प्रकारचे पुरावे देता येत नाहीत, काहीच नाही. म्हणजे आहे त्याच परिस्थितीत फक्त मागचं जे काय आहे त्याच्यावरच फक्त चर्चा होईल आणि तिथंच ते निकाली लागेल. म्हणजे क्युरेटिव्ह पिटिशन मान्य होण्याची शक्यता जवळपास नाहीच आहे. दुसरी महत्वाची गोष्ट की आता जे आपल्याला दिलंय त्याच्यावरूनही टिकण्याची शक्यता नाही. म्हणजे नेमकं एकंदरीत महाराष्ट्रातल्या मराठ्यांसोबत घडतंय काय हे कळायला मार्ग उरला नाही. आणि दुसरीकडे आपलं नेतृत्व जे आहे माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे आपल्या जीवाची बाजी लावून एकच गोष्ट सांगतायत की सगळे सोयरे या शब्दाची अंमलबजावणी करणारा अध्यादेश ताबडतोब पारित करा आणि पन्नास टक्केचा आतलं द्या. पण पन्नास टक्केच्या आतलं देण्याची किंवा मिळण्याची शक्यता कमीत कमी आहे. त्याच्यामधला एक मधला मार्ग होता की जर सगळे सोयरे या शब्दाचा अध्यादेश निघाला तर ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना आणि त्यांच्याकडून त्यांच्या नातेवाईकांना म्हणजे सगळे सोयऱ्यांना मिळेल तर किमान सत्तर ते ऐंशी टक्के मराठा समाज याच्यामध्ये येईल. त्याचबरोबर आणखी एक गोष्ट आहे की हैदराबादचं जे गॅझेट आहे ते गॅझेट जर आणलं, त्या गॅझेटला जर पुरावा म्हणून वापरलं, इथला मराठा हाच कुणबी आहे असं जर समजलं तर तिथं सुद्धा आपला खूप मोठा फायदा होईल. संपूर्ण मराठवाड्यातले सगळे जवळपास नव्वद टक्के मराठा समाज हा कुणबी म्हणून आरक्षणामध्ये जाईल. पण दुसरीकडे एक गोष्ट अशी आहे की कुणबी आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण देण्याचा जो काही प्रकार आहे तो मुळातच प्रकार मराठ्यांना आरक्षण न मिळू देण्याचा आहे असं स्पष्ट माझं मत आहे. कारण कुणबी आरक्षणाला धक्का न लागू देता द्यायचं म्हणजे पन्नास टक्केच्या वरचं द्यायचं आणि पन्नास टक्केच्या वरचं राज्य शासनाला द्यायचे अधिकार नाहीत आणि म्हणून मग ते राज्य शासनानं जरी दिलं तर ते कोर्टात टिकणार नाही, कारण यापूर्वी दोनदा टिकलं नाही, यावेळेस कसं टिकेल ते, म्हणजे यापूर्वीचं दोनदाच टिकलं नाही मग याच वेळेस कसं टिकेल याचं काही उत्तर कोणाकडे आहे का? तर त्याचं उत्तर कोणाकडेच नाही. जर कोणाकडे त्याचं उत्तर असेल तर त्यांना द्यावं बाबा की मागच्या दोन वेळेस काऊन टिकलं नाही यावेळेस काऊन टिकणार आहे ते. कारण मागच्या वेळेस गायकवाड आयोगानं जे आपल्याला दिलं होता अहवाल तो सुद्धा मागासवर्गीय आयोगाचाच अहवाल होता, तरी सुद्धा टिकलं नाही. याचाच अर्थ जे पन्नास टक्केच्या वरचं मिळणार आहे ते टिकण्याची शक्यता नाही. म्हणजे एकंदरीत मराठा समाजाला सध्याच्या लढ्यामधून महत्वाच्या फक्त दोन गोष्टी मिळालेल्या आहेत. त्या दोन गोष्टी कोणत्या, की ज्या दोन गोष्टीवर हा लढा शंभर टक्के यशस्वी होऊ शकतो. फक्त शासनाची तशी दानत असावी लागेल, तशी राजकीय इच्छाशक्ती असावी लागेल. तर पहिली गोष्ट काय आहे त्याच्यामधली, की मराठवाड्यातल्या ज्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना प्रमाणपत्र देणं हे सगळ्यात मोठं यश. नंबर दोनचं, जर सगळे सोयरे या शब्द असलेल्या अध्या अधिसूचनेचे जर अध्यादेशामध्ये रूपांतरित झालं आणि त्याची जर अंमलबजावणी केली तर त्यांचे सगळे नातेवाईक त्याच्यामध्ये येतील, म्हणजेच खूप सारे लोक येतील. आणि त्याच्याच बरोबर आणखी एक महत्वाची गोष्ट की जर हैदराबाद गॅझेट घेतलं तर त्याच्यातूनही काही लोक येतील. आणि त्यानंतर सध्या महाराष्ट्रातल्या सगळ्याच मुलींचं शिक्षण, सगळ्या जाती धर्माच्या बरं का, फक्त मराठ्यांच्याच म्हणून नाही, सगळ्याच जाती धर्माच्या मुलींचं शिक्षण पीजी पर्यंत फुकट करण्यात आलेलं आहे. ही एक खूप मोठी जमेची बाजू आहे. आणि सगळ्यात महत्वाची बाजू आहे की मराठा समाज या आंदोलनाच्या निमित्तानं पहिल्यांदा एकत्र आला आणि आता जगातली कोणतीही ताकद या मराठा समाजामध्ये फूट पाडू शकत नाही. हे आजच्या सगळ्या महाराष्ट्रभर जे काही बंद होते, जे काही रस्ता रोको होता किंवा चक्का जाम होता, याच्यातून हे परत एकदा कळून चुकलंय की जरांगे पाटलांचं नेतृत्व हेच एकमेव नेतृत्व आहे आणि या नेतृत्वाच्या मागे संपूर्ण मराठा समाज उभा आहे. जो कोणी या नेतृत्वाच्या विरोधात जाईल तो मराठा समाजापासून तुटल्या जाईल, एवढं इथं निश्चित झालेलं आहे. अशा वेगवेगळ्या गोष्टीवर आपण आज चर्चा केलेली आहे. महत्वाचा मुद्दा एकच होता की ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे त्यांना मराठा आरक्षण मिळणार नाही. का मिळणार नाही? कारण त्यांना एकोणीसशे सदुसष्टच्या पूर्वीची नोंद आहे म्हणून त्यांना कुणबी म्हणूनच म्हणजेच ओबीसीतूनच आरक्षण मिळणार आहे. पण असे लोक किती आहेत तर फक्त तीस ते बत्तीस हजार आहेत. कारण या लोकांपासून इतर लोकांचा फायदा तेव्हाच होऊ शकतो जेव्हा ती अधिसूचनेचं रूपांतर अध्यादेशात होईल आणि त्याची अंमलबजावणी होईल. तर अशा पद्धतीने आपण जे काही आज संभ्रम तयार झाला होता त्या संभ्रमावर दोन्ही बाबतीत आपण बोललेलो आहोत. तुम्हाला जर माझी माहिती आवडली असेल तर माझी माहिती निश्चितच सगळ्यांना पाठवा, जेणेकरून सगळ्यांचा भ्रम दूर होईल आणि सगळ्यांना मी काय सांगितलं किंवा आता सध्या काय कंडिशन आहे आपल्या मराठा आरक्षणाची ती कळेल. चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि परत एकदा सांगतो की ज्यांना विचार आवडत नाहीत त्यांनी आपली शेपूट नीट घालावी आणि नीट निघावं, इथं येऊन तोंड मारू नये एवढी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.